सुभाषचंद्र बोस यांचा मृत्यू कसा झाला? सत्य अजूनही दबलेलं. भारताच्या स्वातंत्र्यलढ्यात आझाद हिंद फौजेचं नेतृत्व करणाऱ्या सुभाषचंद्र बोस यांचा मृत्यू आजसुद्धा एक रहस्यच आहे. या मुद्द्यावरून वारंवार राजकीय विश्लेषक आणि विचारवंतांमध्ये वादविवाद होताना दिसतात. नेताजी सुभाषचंद्र बोस नेमक्या कोणत्या परिस्थितीत गायब झाले? त्यांचा मृत्यू कसा झाला? त्यांच्या मृत्यूच्या बातमीवर अनेक जण विश्वास का ठेवत नाहीत? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अठरा जानेवारी एकोणीसशे एक्केचाळीस रात्री एक वाजून पस्तीस मिनिटांनी अडतीस दोन एल्गिन रोड, कोलकाता या ठिकाणी एक जर्मन वॉन्डरर कार येऊन थांबली. कारचा नंबर होता B L A seven one six nine. लांबलचक शेरवानी, सैल विजार आणि सोन्याच्या काड्यांचा चष्मा घातलेले विमा एजंट मोहम्मद झियाउद्दीन यांनी कारचा मागचा दरवाजा उघडला. ड्रायव्हर सीटवर त्यांचे पुतणे बसलेले होते. त्यांनी जाणीवपूर्वक आपल्या खोलीची लाईट बंद केली नाही. काही तासातच ते गाढ झोपले. दरम्यान कोलकात्याची सीमा पार करून चंदरनागोरच्या दिशेने निघून गेले. तिथंही त्यांनी आपली गाडी थांबवली नाही. ते धनबादजवळ गोमो स्टेशनवर थांबले. पेंगुळलेल्या डोळ्यांच्या एका कुलीने झियाउद्दीन यांचं सामान उचललं. कोलकात्याहून दिल्लीकडे जाणारी कालका मेल येताना दिसली. ते पहिल्यांदा दिल्लीला उतरले. तिथून पेशावरमार्गे ते काबूलला गेले. तिथून बर्लिन आणि त्यानंतर काही काळाने पाणबुडीचा प्रवास करून ते जपानला पोहोचले. काही महिन्यांनंतर त्यांनी रेडिओ स्टेशनवरून आपल्या देशवासियांशी संवाद साधला. आमी सुभाष बोलची. आपल्या घरात नजरकैदेत असलेल्या सुभाषचंद्र बोस यांनी विमा एजंट झियाउद्दीन यांच्या वेशात चौदा गुप्तचर अधिकाऱ्यांच्या डोळ्यात धूळ फेकली. त्यांनी फक्त भारतातून पलायन केलं नाही तर जवळपास अर्ध्या जगाची सफर करून ते जपानला पोहोचले. दुसरं महायुद्ध संपत आलं होतं. जपानने शरणागती पत्करून तीन दिवस उलटून गेले होते. अठरा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीसला सुभाषचंद्र बोस यांचं विमान इंधन भरण्यासाठी ताइपे विमानतळावर थांबलं होतं. दुसऱ्यांदा उड्डाण करत असतानाच एक जोराचा आवाज आला. शत्रूच्या विमानभेदी तोफेचा गोळा तर विमानाला लागला नसेल ना, असं बोस यांचे सहकारी हबीबुर रहमान यांना वाटलं. पण नंतर विमानाच्या इंजिनाचं प्रॉपेलर तुटल्याचं लक्षात आलं. विमान समोरच्या बाजूने जोरात खाली आदळलं. हबीब यांच्या डोळ्यासमोर काळकुट्ट अंधार दाटला. काही वेळाने ते शुद्धीवर आले. विमानाच्या मागून बाहेर निघण्याचा रस्ता सामानामुळे बंद झाल्याचं त्यांनी पाहिलं.
समोरच्या बाजूला आग लागली होती. हबीब यांनी सुभाषचंद्र बोस यांना आवाज दिला, नेताजी समोरून बाहेर पडा. नंतर त्यांच्या लक्षात आलं की जेव्हा विमान खाली पडलं त्यावेळी नेताजींची खाकी वर्दी पेट्रोलनं भिजली होती. ते आगीने घेरलेल्या दरवाजातून बाहेर पडण्याच्या प्रयत्नात असताना त्यांच्या शरीराला आग लागली. आग विझवण्याच्या प्रयत्नात हबीब यांचे हातसुद्धा गंभीररित्या भाजले. दोघांनाही रुग्णालयात दाखल करण्यात आलं. पुढचे सहा तास नेताजींचं बेशुद्ध पडणं आणि शुद्धीवर येणं सुरूच होतं. याच अवस्थेत त्यांनी आबिद हसन यांना हाक मारली, आबिद इथे नाही, मी हबीब आहे. त्यावेळी थरथरत्या आवाजात नेताजींनी आपला अंत जवळ आल्याचं हबीब यांना सांगितलं. आझादीची लढाई सुरू ठेवा असं भारतात जाऊन लोकांना सांगा असंही त्यांनी म्हटलं. त्याच रात्री साडेनऊच्या सुमारास नेताजींनी शेवटचा श्वास घेतला. वीस ऑगस्टला नेताजींवर अंत्यसंस्कार करण्यात आले. अंत्यसंस्कारानंतर पंचवीस दिवसांनी हबीबुर रहमान नेताजींच्या अस्थी घेऊन जपानला पोहोचले. एकोणीसशे पंचेचाळीसमध्येच ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात नेताजींच्या पत्नी एमिली या आपल्या व्हिएन्नामधल्या घरी आपली आई आणि बहिणीसोबत होत्या. नेहमीप्रमाणे त्या रेडिओवर संध्याकाळच्या बातम्या ऐकत होत्या. तेवढ्यात वृत्तनिवेदकाने भारताचे देशद्रोही सुभाषचंद्र बोस यांचा विमान अपघातात मृत्यू झाला अशा स्वरूपाची बातमी दिली. एमिली यांच्या आई आणि बहिणीने स्तब्ध होऊन त्यांच्याकडे पाहिलं. सावकाशपणे त्या उठल्या आणि बाजूच्या खोलीत निघून गेल्या. तिथं सुभाषचंद्र बोस यांची अडीच वर्षाची मुलगी अनिता गाढ झोपेत होती. याच बिछान्याच्या बाजूला बसून ओक्साबोक्शी रडल्याची आठवण एमिली यांनी अनेक वर्षांनंतर सांगितली होती. खरं तर सुभाषचंद्र बोस यांच्यासोबत विमानात असलेल्या हबीबुर रहमान यांनी पाकिस्तानातून परतल्यानंतर शाहनवाज समितीसमोर साक्ष दिली होती. नेताजी त्या विमान अपघातात मरण पावल्याचं आणि त्यांच्यासमोरच नेताजींवर अंत्यसंस्कार करण्यात आल्याचं हबीबुर यांनी सांगितलं. पण सुभाषचंद्र या अपघातातून वाचले आणि त्यानंतर ते रशियाला निघून गेले असं भारतातले अनेक जण मानतात. भारतीय जनता पक्षाचे नेते सुब्रमण्यम स्वामी सांगतात, विमान अपघातावेळी तैवान जपानच्या ताब्यात होता. त्यानंतर त्यावर अमेरिकनांनी कब्जा केला. दोन्ही देशांकडे या अपघाताची नोंदच नाही. ते सांगतात, एकोणीसशे एक्क्याण्णवच्या सोव्हिएत संघाच्या विघटनानंतर एक सोव्हिएत स्कॉलर मला भेटला.
नेताजी तैवानला गेलेच नव्हते असं त्याचं त्यांनी सांगितलं. ते सायगोनहून थेट मंचुरियाला गेले होते. तिथं आम्ही त्यांना अटक केली होती. त्यानंतर स्टॅलिन यांनी त्यांना सायबेरियाच्या याकुत्स्क तुरुंगात टाकलं. तिथं एकोणीसशे त्रेपन्न साली त्यांचा मृत्यू झाला. सुब्रमण्यम स्वामी पुढे नेहरू यांचे स्टेनोग्राफर श्यामलाल जैन यांचा उल्लेख करतात. त्यांनी शाहनवाज चौकशी समितीसमोर दिलेल्या साक्षीबाबत त्यांनी सांगितलं. आयोगासमोर त्यांनी म्हटलं होतं, एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये एका रात्री तातडीनं भेटायला येण्याबाबत नेहरूंचा संदेश आला होता. ते तेव्हा तीन मूर्ती भवन नव्हे तर आसफ अली यांच्याकडे दर्यागंजमध्ये राहत होते. जैन यांच्यानुसार त्यांनी ब्रिटिश पंतप्रधान एटली यांच्यासाठी एक पत्र लिहिलं होतं. यामध्ये सुभाषचंद्र बोस जिवंत आहेत, आपल्या ताब्यात असल्याचं पत्र स्टॅलिनकडून मिळाल्याचा उल्लेख होता. दुसऱ्या महायुद्धाच्या वेळी बोस यांनी हिटलरशी हातमिळवणी केल्यामुळे स्टॅलिन नाराज होते. याबाबतचा दुसरा पुरावा चंद्रशेखर यांच्या मंत्रिमंडळात मंत्री बनल्यानंतर आपल्याला मिळाल्याचं सुब्रमण्यम स्वामी यांनी सांगितलं. त्यांनी सांगितलं, रिंकोजी मंदिरात बोस यांच्या अस्थी ठेवलेल्या आहेत, त्या तुम्ही घेऊन जा. पण त्यांची डीएनए चाचणी करण्यात येऊ नये अशी अट त्यांनी घातली. सुभाषचंद्र बोस यांच्या मृत्यूवर इंडियाज बिगेस्ट कव्हर अप हे पुस्तक लिहिणारे अनुज धर सांगतात, सोव्हिएत संघात बोस असल्याबाबत चौकशीचे दस्तऐवज उपलब्ध करण्याची मागणी त्यांनी पंतप्रधान कार्यालयात केली होती. पण पंतप्रधान कार्यालयाने ही मागणी फेटाळून लावली. इतर देशांसोबत असलेल्या संबंधांवर याचा प्रतिकूल परिणाम होईल असं त्यांनी सांगितलं. आंतरराष्ट्रीय संबंध तर फक्त एक बहाणा आहे. यामुळे देशातच गदारोळ माजेल असं धर यांना वाटतं. नेताजींचे पणतू आणि his majestic opponent हे पुस्तक लिहिणारे सौगत बोस यांनासुद्धा इतर देशांसोबत संबंध बिघडण्याचं कारण पटत नाही. त्यांच्या मते विन्स्टन चर्चिल यांनी एकोणीसशे बेचाळीसला सुभाषचंद्र बोस यांना मारण्याचे आदेश दिले होते. पण याचा अर्थ असा नाही हा नाही की या मुद्द्यावरून भारताने आज ब्रिटनसोबतचे आपले संबंध खराब करावेत. तर सोव्हिएत संघ आता राहिलेला नाही. त्यावेळी जगात नरसंहारासाठी जबाबदार मानले गेलेले स्टॅलिन संपूर्ण जगभरात बदनाम झालेले आहेत. त्यांच्यावर बोस यांना हटवल्याचा डाग लागला तर पुतीन यांना याबाबत काहीच हरकत नसेल असं स्वामींना वाटतं. सुभाषचंद्र बोस यांच्या कुटुंबावर ठेवल्या जाणाऱ्या पाळतीची माहिती नेहरू यांना वैयक्तिकपणे होती. रॉ या भारतीय गुप्तचर संस्थेचे विशेष सचिव पदावर काम केलेले सी बालचंद्रन सांगतात, ही स्वतंत्र भारताने ब्रिटनकडून शिकलेली गोष्ट आहे. एकोणीसशे एकोणीसनंतर ब्रिटिश सरकारसाठी कम्युनिस्ट आंदोलन एक आव्हान बनलं होतं. त्यांनी सोव्हिएत कम्युनिस्ट पक्षाशी संबंधित लोकांवर नजर ठेवण्यास सुरू केलं होतं. याचप्रकारे बोस यांच्यावर हेरगिरी सुरू करण्यात आली. पण अनुज धर बालचंद्रन यांच्या मताशी सहमत नाही. त्यांच्या मते या प्रकारची हेरगिरी नेहरूंच्या माहितीशिवाय होऊ शकत नाही.
ते सांगतात, आयबीवाले कोणतंही काम विनापरवानगी करत नाहीत. बोस यांच्याबाबत प्रत्येक माहिती आयबीचे अधिकारी अफसर मलिक आणि काव यांच्यापर्यंत पोहोचत होती. सुभाषचंद्र बोस यांचे नातू अमिय बोस जपानला का गेले, तिथे ते काय करत आहेत, ते रिंकोजी मंदिरालासुद्धा गेले का, याची माहिती काढण्यास नेहरूंनी आयबीला सांगितलं होतं. याबाबत माझ्याकडे कागदपत्रं आहेत, असं अनुज धर सांगतात. भारतीय जनता पक्षाचे नेते आणि ज्येष्ठ पत्रकार एम जे अकबर यांच्या मते नेहरूंच्या मनात बोस विमान अपघातात मरण पावले किंवा नाही याबाबत शंका होती, हे या प्रकरणातून दिसून येतं. बोस आपल्या कुटुंबीयांशी संपर्क करू शकतात म्हणून त्यांच्या पत्रांची तपासणी करण्यात येत होती. सुभाषचंद्र बोस यांचा मृत्यू कोणत्या परिस्थितीत झाला, वीस वर्षांपर्यंत त्यांच्या कुटुंबियांवर नजर ठेवण्यात आली. याच्याशी संबंधित कागदपत्र सार्वजनिक झाल्यानंतर याबाबत कळेल. पण ब्रिटिश साम्राज्यावरचा सूर्य कधीच अस्ताला जात नाही, ही म्हण खोटी पाडण्यासाठी सुभाषचंद्र बोस यांनी जोरदार प्रयत्न केले होते. या मोहिमेत ते काही अंशी यशस्वीसुद्धा झाले, हे मात्र नक्की. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा. आवडला तर शेअर करा, लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.